नमस्कार शेतकरी मित्रांनो, कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे, कारण गेल्या 3 ते 4 दिवसापासून आपल्याला पाऊस आपल्या शेतीमध्ये एवढा भयानक झालेला आहे आणि त्यानंतर पाहू शकता आज देखील आपण आपल्या शेतीमध्ये फवारणीसाठी, निंदण्यासाठी किंवा कोळपणीसाठी जाऊ शकत नाही, कारण गेलो तर पाय पूर्णतः फसत आहेत. आज देखील आम्ही फवारणी केली पण खूप त्रास झाला, पण घाबरण्याचं काही गरज नाही. एक मोठी समस्या शेतकऱ्यांना दिसून आलेली आहे, ती म्हणजे की आपल्या शेतामध्ये आपले जे काही कापसाचे पीक आहेत हे लालसर पडत आहेत, पिवळसर त्याचे पानं पडत आहेत, काही ठिकाणी तर पानं लाल होऊन गळूनसुद्धा जात आहे. पण घाबरण्याचं काही गरज नाही मित्रांनो. आज तुमच्यासाठी इतकी स्वस्त फवारणी सांगणार आहोत आणि त्याचा रिझल्टसुद्धा तुम्हाला बेस्ट येणार आहे. 70 ते 100 रुपये एकरी खर्च फक्त आणि त्यानंतर तुमचा कापूस पूर्ण हिरवागार होणार. तुडतुडे जे काय असतील हे सुद्धा तुमच्या पिकावरून निघून जाणार. तर शेतकरी मित्रांनो, हा कार्यक्रम शेवटपर्यंत नक्कीच बघा, मध्ये कुठेही सोडून जाऊ नका. तर मित्रांनो, यामागचं पिवळसर आणि तांबडे जे काही पानं पडत आहेत आपल्या कापसाचे, तर त्याच्या मागचं काय कारण आहे हे थोडक्यात समजून घेऊ आणि समजून घेणं खूपच गरजेचं आहे, कारण त्याशिवाय आपण आपल्या याच्या कापसाच्या पिकावरती त्याला नियंत्रण करणं शक्य नाही. तर आपण जर पाहिलं मार्केटमध्ये मित्रांनो, वेगवेगळे कीटकनाशक टॉनिक असतात, एवढे महागडे आणून लोक फवारणी करतात किंवा त्याची आवश्यकता असते का, तर आवश्यकता नसते. चला, कापूस लालसर पिवळसर यासाठी पडत आहे कारण जमिनीमध्ये वापसा कंडिशन नाही, कारण जमिनीमध्ये दलदल झालेला आहे, पाणी साचून पूर्णतः तुम्ही जर पाहिलं तर पूर्ण चिखल झालेला आहे आणि मुळाच्या माध्यमातून पिकांना जे काही अन्नद्रव्य अन्न घटक आपण टाकलेले खतं घ्यायचे आहेत ते पीक घेऊ शकत नाही आणि याच कारणाने तुमचा कापूस जे आहे ते पिवळसर पडलेला आहे. आणि परत मोठी समस्या काय होती, 4 ते 5 दिवस पूर्ण ढगाळ वातावरण होतं आणि याच कारणाने काय झालं, आपलं पीक सूर्यप्रकाश घेऊनसुद्धा अन्न बनवू शकत नव्हतं. आता सूर्यप्रकाश आपल्याला पाहायला मिळतो, आता ऊनसुद्धा काही भागातनी दिसू लागलेलं आहे आणि काही भागात अजूनही ढगाळ वातावरण, त्याच्यासाठी ही फवारणी महत्त्वाची आहे. मार्केटमध्ये जायचं मित्रांनो, इमिडाक्लोप्रिड हे मार्केटमध्ये तुम्हाला स्वस्त दरामध्ये कॉम्पिडोर, सुपर कॉम्पिडोर, मीडिया सुपर या नावाने मिळते, कारण तेही आणणं खूपच गरजेचं आहे. पहिली फवारणी ज्यांनी केली त्यांना ठीकच आहे, पण ज्यांनी नसेल केली त्यांनाही महागडे कीटकनाशक टॉनिक आणायची गरज नाही मित्रांनो. आपण स्वस्त दरामध्ये मार्केटमध्ये मिळणारं जे काही कीटकनाशक टॉनिक आहे ते आपल्याला आणायचं आहे. मीडिया सुपर तुम्हाला 100 रुपये एकरी जास्तीत जास्त खर्च येऊन जाईल त्याचा, त्याच्यापेक्षाही जास्त 60-70 रुपयेच खर्च येईल. त्यानंतर तुम्हाला यासोबत एक ह्युमिक ॲसिड मार्केटमध्ये मिळतात, ह्युमिक ॲसिड यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे. पावडर स्वरूपामध्ये असेल तर तुम्हाला 20 ते 30 ग्रॅम घ्यायचं आहे आणि लिक्विड स्वरूपामध्ये असेल तर 20 ते 30 मिली घ्यायचं आहे. मार्केटमध्ये आता दोन्ही स्वरूपात आहे, त्याच्यामुळे दोन्ही फॉर्म तुम्हाला सांगत आहो, ते घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुमची जर जमीन खूपच हलकी आणि खूपच पिवळसर लालसर तुमचा जर कापूस पडला असेल तर 19 19 19 तुम्हाला 60 ते 70 ग्रॅम घ्यायचा आहे. जास्त घेतल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळालं असेल की तुमचा कापूस परत एकदा जळाल्यासारखा होतो, तर जास्त वापरू नका, त्याची काही आवश्यकता नसते. पीक लहान आहे तर त्याच्यामुळं 60 ते 70 ग्रॅम 19-19 जर वापरलं तर हे 3 कॉम्बिनेशन वापरा आणि कमी खर्चामध्ये तुम्हाला सांगतो, एकरी तुम्हाला खर्च जास्तीत जास्त 100 रुपये येईल. 5 एकरामध्ये 500 रुपयाचा खर्च आणि तुमचा कापूस जे आहे ते ओकेच आहे मित्रांनो. त्याच्यामुळे ही फवारणी नक्कीच घ्या आणि नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण ही समस्या बऱ्याच लोकांची आहे. आणि आता गडबडीमध्ये हा व्हिडिओ आपण शेअर केला, शेतामध्ये फिरायला आलो होतो आणि बघितलं तर काय अवस्था कापसाची झालेली आहे. खूप भयंकर कापूस खराब होताना दिसत आहे आणि मॅसेजसुद्धा आले, फोनसुद्धा आले की शेतकऱ्याचे असे असे शेतांमध्ये जे आहे ते कापूस खराब होत आहे आणि खराब होणार नाही, ही फवारणी घ्या, नक्कीच तुम्हाला रिझल्ट येईल. आणि असेच नवनवीन कार्यक्रम, हजाराहून जास्त कार्यक्रम आपल्या चॅनलवरती आहेत, कृषीतंत्र न्यूज या चॅनलवरती आणि हवामान अंदाज टुडे असं एक नवीन चॅनल आपण हवामानाविषयक बातम्यासाठी बनवले, तिथे जाऊन तुम्ही हवामान अंदाज टुडे या चॅनलला सबस्क्राईब करा. तिथे हवामानविषयक सर्व रोजच्या घडामोडी, हवामानविषयक बातम्या आणि हवामान अंदाज आपल्याला पाहायला मिळेल. तर आजच्या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन कार्यक्रमामध्ये.